कृषी विभागानं या खरीप हंगामामध्ये बेडवर अ, पिकाची लागवड करण्यासाठी एक मोहीम आ- आखली होती आणि बेडवर बेड तयार करून त्याच्यावर तुम्ही टोकन पद्धतीने अ, पिकं घ्या. मध्ये एकट्या अंबाजोगाईमध्ये अ, बेडवर सोयाबीनची जी लागवड आहे ते जवळपास अकरा हजार हेक्टरवर झालेली आहे. आणि माझ्या बाजूला जे शेतकरी आहेत तर ते तर गेल्या तीन वर्षापासून बेडवर सोयाबीन घेत आहेत. बेडवरलं सोयाबीन का घ्यावं, तरी काय फरक पडतो उत्पन्नामध्ये असेल किंवा त्याच्या रोगकिडीमध्ये असेल की पाण्याच्या बचतीमध्ये असेल, तर तो तो काय परिणाम होतो तो आपण त्याच्याकडून घेणार आहोत. तर तुम्ही अ, बेडवरलं सोयाबीन घ्यायला अ, या तालुक्यामध्ये सुरुवात पहिल्या प्रथम तुम्ही केली, तर ती कधी केली आणि का केली?
हो. दोन हजार बावीसमध्ये सर्वप्रथम घेतली होती सर.
हां, अ, दो बावीसपासून मग कंटिन्यूस करताय.
कंटेनर घेतो सर.
साधारणतः काय उत्पादन येते तुमचं बेडवरलं सोयाबीन?
जर समजा माझं हे क्षेत्र आहे समजा एक साठ गुंठे म्हणजे दीड एकर, वीस कट्टाच्या वरी निघत नव्हतं सर.
हां, वीस कट्टे म्हणजे साधारण हां
हां, हायेस्ट समजा हाय- जास्त एक नंबर पीक बी आला तर वीस कट्टाच्या पुढे नाही निघत.
हां
गेल्या वर्षी एक तेहतीस कट्टे झाला सर.
तेहतीस कट्टे.
हो, एक पासष्ट किलोचा.
साधारण एक कट्टा किती किलोचा?
बेडच्या अगोदर एक दहा बारा क्विंटल सरासरी येत होतो समजा, आणि त्याच्यानंतर एक अठरा साडे अठरा वीस क्विंटल करोड गेले सर.
पासष्ट किलोचा. हां, वीस क्विंटल बरोबर.
हो हो सर.
म्हणजे एवढा फरक पडतो बेडमुळं.
हो हो, दोन हजार बावीसमध्ये औरंगाबाद विभाग तिसरा आलता सर माझा.
तुम्ही पीक स्पर्धेमध्ये भाग घेतला होता का कधी? हां, तिसरा आलता.
औरंगाबाद विभागात तिसरा आलता. हो, बावन्न क्विंटल वरी काहीतरी होता सर.
किती किती उत्पन्न होतं प्रति हेक्टर?
हो
बरं बरं. आता बेडवरलं सोयाबीन घेतल्यामुळं आणि त्याच्यावर टोकन केल्यामुळं अं, उत्पन्नामध्ये वाढ होते असं तुमचं म्हणणं आहे.
हो सर.
ते कशामुळे होत असेल, काय कारण असेल ना?
सर म्हणजे संख्या नियोजन होतं सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे पॉईंट म्हणजे संख्या नियोजन होतं.
म्हणजे रोप किती रोप प्रति एकरी रोपं किती पाहिजे ते मेंटेन करता येतात.
हां, ते सं संख्या नियोजन होतं.
हां,
हवा खेळती राहते, सूर्यप्रकाश जास्त मिळतो पिकाला, आणि जे पिकामधली जी स्पर्धा लागणार आहे समजा झाडातली, ती स्पर्धा कमी होते.
बर, हां, बर. आणि बियाणे किती लागते?
बियाणे एकरी बारा किलो लागते सर.
बारा किलो लागते.
हो, किमान पंचवीस किलोच्या पुढे पण म्हणजे डबल बियाणं बचत होते.
आणि असं पेरतात ते बचत होते. आणि तुमची ही बेडची साईज कशी आणि किती ओळी घेतल्या त्याच्यावर?
चार फुटाचा बेड आहे, त्याच्यावर दोन काकऱ्या घेतलेले सर.
दोन काकड्या घेतलेल्या आता.
हो,
आणि दोन झाडामधलं अंतर किती?
एक सहा इंच आहे.
सहा इंच आहे.
हो
म्हणजे सहा दोन बारा प- म्हणजे अर्धा फूट आहे. म्हणजे हवा खेळती राहिल्यामुळे रोग कीड कमी येते असंच आहे ना?
हो हो
आणि अ, दोन झाडामध्ये अ, विशेष अंतर ठेवल्यामुळे त्यात अ, चांगलं जोपासता येते पीक.
हो.
आता ही व्हरायटी कोणती आहे?
केडी सातशे त्रेपन्न वीस जूनची.
पण कधीची लागवड आहे? वीस जूनची आहे.
हो,
बरं. तर साधारण किती दिवसात येते काढायला ही व्हरायटी?
एकशे पाच दिवस शंभर टक्के घेईन समजा, त्याच्या आत येणार, त्याच्या पुढे काय चार दोन दिवस पुढे जास्त घेईन पण कमी नाही घेणार.
बरोबर. तर शेतकरी मित्रांनो, एस आर टी बऱ्याच शेतकऱ्यांनी शब्द वापरला असेल. एस आर टी म्हणजे सगुना रिजनरेटिव्ह टेक्निक. याच्यामध्ये चार मुख्य सूत्र आहेत.
कोणत्याही पिकाची जी लागवड आहे ती बेडवर घ्यायची आणि टोकन पद्धतीने लागवड करायची आणि एकदा बेड केलेला तो पुढं दहा पंधरा वर्षे मोडायचा नाही. तणांचं नियंत्रण आहे ते तणनाशकामार्फत करायचं आणि एकदा बेड केल्यानंतर त्या शेतामध्ये कुठलीही आंतरमशागत, मग ती बैलाने असेल, महिलामार्फत असेल किंवा ट्रॅक्टरने असेल, ती करायची नाही. आणि पीक काढण्याच्या वेळेस ते कापून घ्यायचं, म्हणजे मुळं जमिनीला द्यायची, ही त्याची तत्त्व आहेत. कोणतंही पीक बेडवर घेतलं की तुमचे अर्धे प्रॉब्लेम कमी होतात. आपल्याला माहिती आहे की वातावरण जे आहे आपलं ते सारखं बदलत आहे. एस आर टी म्हणजे वातावरणाला अनुकूल अशी पीक पद्धती आहे. म्हणजे आपल्याला माहिती आहे की बऱ्याचदा पावसामध्ये ओढ दिली जाते, मग त्यावेळेस आपल्याला पाणी द्यायला नसतं. मग ही बेड केलं तर काय होतं की बेडमध्ये ते पाणी साचून ठेवलं जातं, त्यामुळे त्या जी ओढ असते पावसाची त्यामध्ये ते पीक तुमचं पंधरा दिवस तरी तग धरून राहतं. दुसरी गोष्ट, अलीकडच्या काळामध्ये अतिवृष्टी फार मोठ्या प्रमाणात व्हायला लागलेली आणि अतिवृष्टीमध्ये आपलं बरंचसं पीक जातं हातामधून किंवा उत्पादन कमी येतं. परंतु बेडवर असेल तर काय होतं की जास्तीच्या पाण्याचा बेडवरला निचरा खाली सरीमध्ये होतो आणि सरीमधून पाणी तुमचं शेताबाहेर जातं, त्यामुळे तुमचं पीक पाण्यामध्ये राहत नाही किंवा पिवळं पडत नाही आणि पर्यायाने तुमचं उत्पादन घटत नाही. आणि आता हवामान सारखं बदलतं, हे हवामान आपण रोखू शकत नाही, फक्त त्याशी आपल्याला जुळवून घ्यावं लागणार आहे. मग ही हवामानाला जुळवून घेण्याची, वातावरणाला जुळवून घेण्याची ही शेती पद्धती आहे बेडवर पीक घेणे. आणि याच्या उपर तुम्ही आता पूर्णपणे एस आर टीकडे हे वळू शकतात. एस आर टी विषयी काय आहे का माहिती, काही काय करणार आहेत का तुम्ही?
नाही सर, ह्याच्या अगोदर मी गेल्या वर्षी मी सोयाबीनच्या नंतर मी राजमा घेतला होता, म्हणजे डायरेक्टच म्हणजे टोकनच केलं होतं असं.
टोकनच करता आणि त्याची मुळं वगैरे कापून घेता.
हो, नाही, कापून घेतले होते असं.
ह्याच्यामधली मशागत कुठलीच करतात का तुम्ही?
नाही नाही, मशागत नाही,
काय खुरपणी केली असेल, डवरणी केली असेल, काहीतरी केलं असेल ना?
नाही, फक्त आयचन काढून घेतलं, खुरपलं नाही.
कशाने केलं होतं? आचरण काढलं होतं.
ब- मा घरच्या घरीच काढून घेतलं माणसाने असं.
आणि आपलं तत्व आहे की जे तण आहेत ते तण तुम्हाला तणनाशकाच्या ह्याने कंट्रोल करायचे. ते सुरुवातीच्या काळामध्ये जर तुम्ही विडीसाईड मारले, तणनाशकं मारली तर तणाचं व्यवस्थित नियोजन होतं. तर आता भविष्यामध्ये तुम्ही विचार केला का एस आर टीचा
सर, मी आता ह्या सोयाबीनच्या नंतर राजमा घेणार, शून्य मशागत तंत्रज्ञानाचा यासाठीचा उपयोग म्हणजे वापर करणार.
वापर करणार?
हो,
तर आता तुमच्या गावामध्ये किती असेल ही बेडवरला सोयाबीन
साधारण अं, एक दीडशे एकरच्या जवळपास असेल.
असेल?
हो
तर ज्यांचं बेडवर नाही त्यांना साधारणतः काय उत्पादन येत आहे?
सर, म्हणजे त्यांना किमान कमीत कमी पाच कट्टाचा तरी फरक पडेल म्हणजे.
पाच कट्ट्याचा,
हो, म्हणजे एक तीन ते चार क्विंटलचा सहज फरक पडू शकतो. जिथं बेड नाही तिथं उंची भरमसाठ झाली, अं, उंची जास्त झाल्या म्हणून सोयाबीन असे आडवे पडले. आडवे पडल्याच्या नंतर जो माल आहे, माल गळाला आहे, म्हणजे त्याला कमी सेटिंग झालेली आहे.
म्हणजे शेतकऱ्यांनी आता बेडकडे हळूहळू वळलं पाहिजे असं तुमचं मत आहे.
हो.
धानोरा खुर्दमध्ये दीडशे ते पावणे दोनशे एकरपर्यंत टोकन लागवड सोयाबीनची आहे. हा ग्रीन बेल्ट आहे, ऊसाचा भाग. तर बऱ्याच लोकांचं जमिनी पाणथळ आहेत. ते ती टोकन यंत्र आपल्याकडं सुलभ उपलब्ध होतं आणि गावामध्ये किमान एक अ, साठ ते सत्तर टोकन यंत्र आहेत, मानवचलित टोकन यंत्र.
हां हां.
एकमेकाला देवाणघेवाण करून त्यांनी गावामध्ये मोठ्या प्रमाणावर ह्यांची आम्ही सुरुवातीलाच एक खरीप पूर्व हंगाम बैठक घेतली. बैठकीत सर्व शेतकरी उपस्थित होते. हा प्लॉट पण बऱ्याच वेळेस दाखवलाय प्रत्येकाला गावातल्या, म्हणजे ह्यांचाही दोन वर्षापूर्वीचाही, आणि त्यांनाही फरक जाणवला.
बेडवरला. हां हां. हां.
त्याच्यामुळं आपोआप लोकांनी बेड करण्याकडे कल वाढला आणि इथं बेड यंत्रही तयार केले एक तीन चार लोकांनी, बेड वडून त्याच्यामध्ये खत पेरणी सहित असे, त्याच्यामुळं बऱ्यापैकी प्रतिसाद मिळाला.
बर. बर. बर बर. बर.
आणि त्याचा फायदा असा झाला, यावर्षी मोठ्या प्रमाणावर शेंग करपा आहे, कुठं जिथं जाईल तिथं शेंग करपा, एवढी फ्रेश शेंग कुठंच दिसत नाही. ह्यांनी सांगितल्याप्रमाणे सूर्यप्रकाश, हवा खेळती राहते आणि शेवटच्या पानापर्यंत, नाही तर शेंग करपा एवढा आहे शेंगावर, शेंग करपा आणि पानावरचा करपा पूर्ण डिफोलिएट झालेत आणि फोर्स मॅच्युरिटी आली प्रत्येक ठिकाणी.
हं. हं. बर.
तर या ठिकाणी ते आपल्याला दिसत नाही. का उत्पादन तर जास्त आहेच, क- उत्पादन खर्च सुद्धा कमी होत आहे, फवारणीचा खर्च कमी होत आहे, पाणी देण्याला आपल्याला सोपं जात आहे. नंतर जर ताण पडला पाण्याचा, फवारणीला सोपं जात आहे.
बर. बर.